मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाच्या शेतामध्ये आहे आणि ऊसाला आपण जे ऊस लावला होता शेतकऱ्यांनी, तर त्या ऊसाला आपण भर म्हणजे काय व्हायले की त्यांनी ते बेड थोडे उज वखर हाणला होता, व्यवस्थित नाही आणल्यामुळे आता त्याला आपण ऊसाच्या आपलं त्यांना पाणी द्यायचं आहे. तर ऊसा ऊसाला आपण थोडंसं का आपल्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड तयार करून देणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याला पाणी भरायला प्लस शेतकऱ्याच्या ज्या शेतामध्ये गवत खूप झालेलं आहे तर ते गवतसुद्धा कमी होणार आहे किंवा दबणार आहे. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतोय नेमकं ट्रॅक्टरच्या सहाय्यानं कसं काम होतंय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की अशा टाईपचं म्हणजे शेतकऱ्याच्या वावरात गवत प्लस असं एक गोलट्या उखर मारल्याच्यामुळे जेणेकरून त्यांना पाणी भरायला खूप अडचण येत होती. आणि याच्यात जे गवत उठलं होतं तर ते गवत शेतकऱ्याचं म्हणणं असं झालं की लगेच आपल्याला औषध नाही मारायचं आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस जरा हे गवत दबलं ट्रॅक्टरच्या सहाय्यानं खूप चांगलं होईल आणि आपल्याला पाणी भरायला सुद्धा खूप चांगलं होईल. आता तुम्ही बघू शकता की मी आता इथं ट्रॅक्टर मारलेला आहे आपलं DK champion. तर किती छान प्रकारे अशी गवत पण मधलं तर दबलंच पुरं गेलेलं आहे, पण साईडचं सुद्धा क बरंचसं सत्तर ऐंशी टक्के गवत दबलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण DK चॅम्पियन हे इकडं ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण शेतकऱ्यांना माती प्लस बेड तयार करून देत असतो. मग ते टमाट्या टमाट्याचे असो किंवा ऊसामध्ये आपण भर लावणे असो, अशा प्रकारचं आपण हे काम आपण करत असतो. आणि जिकडे ट्रॅक्टर नाही हाणेल तिकडे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे शेतकऱ्याचा वावर गवत प्लस असे त्याच्यावर वर्म होते. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला जरा ऊसाचं किंवा टमाट्याची भर लावायची असेल तर नक्की आपल्याला संपर्क साधा. आणि DK champion ट्रॅक्टरच्या सहाय्याने खूप चांगल्या प्रकारे माती लावल्या जाते, जेणेकरून त्याचा पण एक दिवस आपण नक्की व्हिडिओ बनवू, जेणेकरून तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला पाहिजे का नाही याविषयी संपूर्ण मी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ शेतीविषयी किंवा शासनाच्या नवनवीन योजना किंवा शेतकऱ्यांच्या फायद्याच्या गोष्टी या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी टाकीत असतो. आता तुम्ही बघू शकता की हे DK champion tractor आहे आणि ह्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने ह्या रोटा आहे, ह्या रोट्याच्या सहाय्याने आपण ही माती लावित असतो. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.